खरं म्हणजे आजपासनं पाच वर्षांनी छत्रपती शिवरायांचा चारशेवा जन्मोत्सव आपण साजरा करणार आहोत आणि त्या निमित्ताने आपण या शिवनेरीवर आल्यानंतर इथल्या मातीमध्ये आपल्याला स्वराज्याची जी स्फूर्ती मिळते स्वराज्याचं जे तेज मिळतं ते तेज घेऊन महाराष्ट्राची सेवा करण्याकरता आम्ही सर्व लोक या ठिकाणी येत असतो आपल्याला कल्पना आहे की ज्या काळामध्ये संपूर्ण भारतामध्ये अनेक राजे राजवाडे हे मुघलांचं मंडलिकत्व स्वीकारून त्या ठिकाणी नतमस्तक होते अशा काळामध्ये आई जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना घडवलं आणि सांगितलं या मराठी मुलखामध्ये या हिंदुस्थानामध्ये ज्या प्रकारे अनाचार दुराचार आणि अत्याचार चाललेला आहे या मुलखाला त्यातन स्वराज्याकडे नेण्याची जबाबदारी शिव तुझी आहे आणि छत्रपती शिवरायांनी हातामध्ये तलवार घेतली अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित केलं मावळ्यांची फौज तयार केली आणि देव देश आणि धर्माची लढाई के सुरू केली आणि खऱ्या अर्थानं स्वराज्य स्थापन करून पहिल्यांदा भारताचा आत्माभिमान जागृत करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आज स्वतंत्र भारत आपण पाहतोय अशा चा एकशे चाळीस कोटी लोकांचा हा देश आपण पाहतोय याच्या पाठीशी जर कोणी असेल तर ती छत्रपती शिवरायांची प्रेरणा आहे आणि म्हणूनच छत्रपती शिवराय हे आमचे आराध्य दैवत आहेत आणि त्यांनी राज्य कारभार कसा चालवायचा याची जी मानक सांगितलेली आहेत आपल्याला कल्पना आहे ते केवळ योद्धे नव्हते तर ते उत्तम प्रशासक होते पर्यावरण असेल संवर्धन असेल जंगल संवर्धन असेल या ठिकाणी वेगवेगळ्या वेग प्रकारचं व्यवस्थापन असेल या सगळ्या व्यवस्थापन शास्त्राचे गुरु हे छत्रपती शिवराय होते आणि म्हणून ते आदर्श राजा होते आणि म्हणून त्यांना जाणता राजा आपण म्हणतो त्यांना श्रीमंत योगी म्हणतो कारण या छत्रपती शिवरायांनी आपल्या राजांनी स्वतः करता काहीच केलं नाही आपलं संपूर्ण आयुष्य हे रयते कामी लावलं आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं या श्रीमंत योगी अशा आमच्या राजाची आठवण आपण ठेवतो